आळे येथे रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी होलम राजा व देवकाठीची मिरवणूक दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात पार पडली. भाविक या ठिकाणी येऊन देवकाठीचे दर्शन घेऊन तळीभंडार करतात. यावेळी गावामध्ये यात्रा भरते. गावातील तसेच आजूबाजूच्या परिसरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी या उत्सवात सहभाग घेऊन आनंद लुटला. खंडोबाच्या यात्रानिमित्त अनेक पायदिंड्या देखील खंडोबाच्या दर्शनासाठी जात असतात.
बोराडे, देवगाव देवतळे तिथले अध्यक्ष आपण. तर आम्ही पंधरा वर्षे झाले, किती झाले पंधरा वर्षे तशी आमची पायदिंडी सोहळा दावडी मुनगाव.
गणेश आप्पा शिंदे आळे. आज या ठिकाणी मानाचा होलम राजाचं आगमन या ठिकाणी आज सकाळी सात वाजता झालेलं आहे. अनेक वर्षाची जुनी परंपरा या ठिकाणी चालू आहे. आळ्यामध्ये संगमनेरनंतर प्रति जेजुरी मानली जाते आळे या ठिकाणी. तर परंपरेनुसार ती काठी या ठिकाणी सकाळी सात वाजता आलेली आहे. तदनंतर या काठीची भव्य मिरवणूक होईल. त्या काठीबरोबर आमच्या खंडोबा देवस्थान ट्रस्ट आळे, मळगंगा माता आळे यांची काठी, या तिन्ही चारी काठ्या यांची भव्य मिरवणूक या ठिकाणी होणार आहे. तदनंतर या ठिकाणी मारुती मंदिरापाशी आल्यानंतर भव्य मोठी महाआरती होईल आणि नंतर तदनंतर काठीचा प्रवास पुढे चालू राहील. अनेक वर्षाच्या जु जुन्या परंपरेनुसार या ठिकाणी होलम राजाचं आगमन होत आहे. त्याच त्याच अनुषंगाने आळेगावातले सर्व रहिवासी भावी भक्त पंचक्रोशीतील त्याच अनुषंगाने त्यांचं व्यवस्थित असं आगमन करतात, स्वागत करतात. आणि या ठिकाणाहून काठी जेजुरीकडे जाते. जेजुरीकडे गेल्यानंतर खंडोबा देवस्थान ट्रस्टची जी काठी आहे ती सुद्धा त्याचबरोबर जाते. ह्या वर्षी इतकं भव्य मोठं नियोजन केलेलं आहे. कमीत कमी दोन चारशे लोकांचं नियोजन, त्या ठिकाणी जाण्याचं नियोजन, राहण्याचं नियोजन, सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आळे गावातील सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की जेजुरी काठी ज्या दिवशी शिखराला लागते त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं. आणि या अनुषंगाने आपण बघताय अनेक हॉटेल व्यावसायिक, विशेषतः या होलम होलम होलमाचं जे म्हणजे मुख्य आकर्षण आहे ते जिलेबी भजी, जिलेबी आणि भजी सग सर्व पाहुण्यांना, रहिवाशांना, ग्रामस्थांना खाल्ल्यात इतका आनंद असतो, दुसरं काही नाही पण जिलेबी भजी. आणि ही जी हॉटेल हे हे दुकानं दिसतात तुम्हाला सगळी, लाखो रुपयाची उलाढाल या ठिकाणी होत असते. असं या होलम राजाचं या ठिकाणी सर्व माहिती तुम्हाला दिली आहे.